श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मंडळी, आज आपण बघणार आहोत पश्चिम महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं आणि लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं श्री जोतिबा देवस्थान. तर याला जायचा मार्ग तुम्ही कुठून येणार यावरून ठरतो, कारण जोतिबा डोंगराला चारही बाजूनी रस्ते आहेत. आम्ही जात होतो सांगलीवरून, तर आमचा मार्ग होता सांगलीवरून कृष्णा नदी ओलांडून कवठेपिरान, दुधगाव, भेंडवडे, लाठवडे मार्गे पेठवडगाववर यायचं, तिथून हायवे ओलांडून कासारवाडी मार्गे जोतिबा डोंगरावर यायचं. वाटा घाट वळणे आहेत, त्यामुळे गाडी डोंगरावर सावकाश न्यावी लागते. जोतिबा हे कोल्हापूर जिल्ह्यातील डोंगरावर वसलेले खूप पुरातन मंदिर आहे. हे मंदिर सुमारे 3100 फूट उंचीवर आहे. महाराष्ट्रातून आणि बाहेरूनही येथे भाविक येत असतात. कुठेही जायचं म्हटलं तर पहिला आपल्यासमोर खर्च उभा राहतो. राहणे, खाणे आणि तिथे फिरणे हे 3 पॉईंट खूप महत्त्वाचे असतात. आपल्यासारखा सामान्य माणूस पहिला खर्चाचा विचार करतो. चला तर मग आज ज्योतिबाला जायला आणि तिथे फिरायला आपल्याला किती खर्च येतो बघू. ज्योतिबापाशी अजून एक फिरण्यासारखा पॉईंट म्हणजे पन्हाळगड, तिथेही तुम्ही जाऊ शकता. ज्योतिबावर तुम्ही कधी जा, थोडी गर्दीही असतेच, पण कोणत्याही सुट्टी दिवशी रविवारी तुफान गर्दी असते. आम्ही सुट्टी दिवशी आलो होतो तर गर्दी तुम्ही बघू शकता. पहाटे 4 वाजता हे मंदिर घंटानादाने उघडते. पहाटे 5 वाजता पूजा आणि काकड आरती होते. दिवसभर हे मंदिर भाविकांसाठी उघडे असते. रात्री 11 वाजता हे मंदिर बंद केले जाते. ज्योतिबावर ही कामधेनू गायीची प्रतिकृती आहे. जोतिबा मूर्तीवरील अभिषेकाचे तीर्थ या कामधेनू गायीच्या प्रतिकृतीमध्ये साठवले जाते आणि भाविक श्रद्धेने या गायीच्या पोटातील तीर्थ प्राशन करतात आणि हे तीर्थ श्रद्धेने प्राशन केल्यास आपली इच्छापूर्ती होते अशी भाविकांची भावना आहे. जर सुट्टी दिवशी तुम्ही आलात तर जोतिबा दर्शनला 3 ते 4 तास लागतात आणि इतर वारी आलात तर अगदी अर्धा तास किंवा तासाभरात आपल्याला दर्शन मिळून जाते. इथे सर्व सहकुटुंब सहपरिवार येतात. मंदिरात जिथून प्रवेश होतो अगदी त्याच्याबरोबर मागे गेल्यावर आपल्याला ज्योतिबाचे मुखदर्शन होते. काही इच्छापूर्ती झाली असल्यास भाविक त्यांच्या इच्छेने इथे प्रसाद वाटपही करतात. इथे भाविकांना बसण्यासाठी, जेवणासाठी प्रशस्त असं शेड मारलेलं आहे. मग इथे दर्शन झाले की आपल्याला जायचं आहे यमाई देवीच्या दर्शनाला. यमाई देवीचं मंदिर ज्योतिबावरून निघाला की बरोबर उजव्या बाजूने म्हणजे गिरोली घाट जिकडे जातो तिकडे जाणाऱ्या रस्त्याला डोंगरावरच थोड्या खालच्या बाजूला आहे. तुम्ही गाडी घेऊनही जाऊ शकता किंवा जोतिबा मंदिर समोरच खाली पायऱ्यावरून उतरून यमाई देवीला जाऊ शकता. तर आम्ही याच मार्गे खाली जाणार होतो म्हणून गाडीने निघालो. तर तुम्ही डोंगरावर आलात तर इथल्या वातावरणाने तुम्ही खूप प्रसन्न होता, इतकं की तुम्हाला इथून निघावेसेही वाटणार नाही. तर खाली आहे हे यमाई देवीचं मंदिर. टीव्हीमध्ये मनोरंजनासाठी जोतिबा आणि यमाई यांचे लग्न लावले जात असल्याचे दाखवतात.
पण ग्रंथाच्या अभ्यासानुसार यमाई देवी ही ज्योतिबांची आई आहे. स्थानिक लोक यांना भाऊ बहिणी समजतात आणि इथे यमाई देवीला पीठ मीठ घालण्याची परंपरा आहे. पण हे पीठ मीठ आपण का वाहतो हे आपल्याला माहीत पाहिजे. अन्नधान्य निर्माण करण्याचं काम हे मूळ मायेकडे असते आणि याच मूळ मायेने या अखंड सृष्टीमध्ये 18 प्रकारच्या धनधान्याची निर्मिती केली आणि म्हणून आपण आज हे अन्न खातोय. आणि याच नात्याने आपण या अन्नधान्याचं प्रतीक असलेले पीठ आणि मीठ देवीला अर्पण करतो. आणि भाविक या मूळ मायेला साकडं घालतात की आमच्या परपंचामध्ये काही कमी पडू नये, आमचा परपंच चांगला व्हावा. आणि मंदिराच्या मागे या 7 दगडांच्या उतरंडी रचतात. आणि स्वस्तिक काढायचे कारण स्वस्तिक हे शुभ असतं. प्रत्येक शुभ कामासाठी स्वस्तिक वापरतात. मंदिराच्या परिसरात भेळ, मठ्ठा, लस्सीची दुकानं आहेत. इथं बसून तुम्ही या गोष्टींचा आनंदही घेऊ शकता. खाली तुम्हाला कंदमुळेही मिळतात, पण एक पाकिट 50 रुपयाला आहे. हीच कंदमुळे खाऊन आधीची माणसं जगत होती आणि श्रीरामाने खाल्लेले हे कंदमुळे आहे असे इथले विक्रेते सांगतात. पण खरं काय आहे हे तरी आपल्याला माहीत नाही. आम्ही म्हटलं खाऊन तर बघू. थोडं गोड लागलं पण नंतर चवच गेली. तरी आता इथं मिळतंय म्हणून खाऊन बघितलं. तर डोंगरावरच हा एक स्पॉट आहे जिथे खूप दाट झाडे आहे. खूप लोक इथेच येऊन जेवण करतात. हे बघा, असा काहीसा हा स्पॉट आहे. थंडगार वातावरण आहे. उन्हापासून बचाव करण्यासाठी हे अतिशय छान ठिकाण आहे. तर आम्ही इथे खरडा चपाती आणली होती, त्यावर बसून सगळ्यांनी ताव मारला. मंडळी, राहायला जर तुम्ही ज्योतिबावर येणार असाल तर डोंगरावर राहायची व्यवस्था आहे. पण जर इथले पुजारी किंवा गुरव यांची ओळख असेल तर त्यांच्या घरीही सोय होते. आणि डोंगरावर परंपरेने येणारे भाविक जास्त आहेत, ते ठरवलेल्या पुजाऱ्यांच्या घरीच राहतात. दक्षिणा आणि शिदा देऊन तिथेच जेवतात. डोंगरावर तुम्हाला नाश्ता चहाची सोय होते. पहिला यात्री निवास नव्हता, पण आता डोंगरावर यात्री निवास झालेला आहे. इथे गार गरम पाण्याची सोय होऊन जाते. इथे 800-1000 मध्ये तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही राहू शकता. डोंगरावर तुम्ही स्थानिक लोकांना विचारून यात्री निवासला येऊ शकता. जेवणाचं सामान तुमच्याबरोबर आणलं तर खूप बरं होईल. चला तर मंडळी, माहिती आवडली तर नक्की सांगा. धन्यवाद.